नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती सावनेर, आवक आलेली 4000 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7125 रुपये आणि सर्वात दर भेटले 7085 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 1300 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7070 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली 2309 क्विंटलची, किमान दर भेटले 7172 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7321 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली 20 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 6950 रुपये आणि सर्वात दर भेटले 6940 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आर्वी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 2844 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 9775 क्विंटलची, किमान दर भेटले 7172 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7321 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 1882 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7125 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जात आहे ALA मध्यम स्टेपल, आवक आलेली 3300 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे ALA मध्यम स्टेपल, आवक आलेली 1100 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आली 2356 क्विंटलची, किमान दर भेटले 7331 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7433 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.